कोण आलेले आहेत माहित आहे? नाव माहित आहे? काय नाव आहे त्यांचं? अवधूत सर, बरोबर? जे नेहमीच आपल्या शाळेला शैक्षणिक साहित्य मदत करत असतात, बरोबर? हा, आज आमच्या जिल्हा परिषद शाळा बिजपाडा येथे गुजरातचे वडोदा इथं राहणारे श्री अवधूत सर हे आम्हाला नेहमीच याच्या आधी पण मदत केलेली आहेत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इथं मदत करण्याला आलेले आहेत.
हो हो, बस खाली, बस खाली.
आणि विशेष खासियत म्हणजे ते वडोद्यामध्ये पाणीपुरीचा गाडा चालवतात, पाणीपुरी विकतात आणि त्याच्यातून जी काही मिळकत मिळते ती इथल्या दीन दुबळ्या गोरगरिबांच्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य देऊन त्यांच्या या शैक्षणिक विकासामध्ये पायाभरणीमध्ये एक सिमेंटचं मजबूतीचं काम करतात की त्यांचा जो काही मूलभूत शिक्षण आहे, जे प्राथमिक शिक्षण आहे, त्याच्यामध्ये त्यांना कुठलाही खंड पडावा नाही यासाठी ते अहोरात्र झटत असतात. आणि आज दरवर्षीप्रमाणे आजही ते आमच्या जिल्हा परिषद शाळा बिजपाडा येथे एवढं काही साहित्य घेऊन शाळेच्या सुरुवातीला आलेले आहेत. त्याबद्दल मी आमच्या सर्व शाळेच्या वतीनं कोटी कोटी आभार मानतो श्री अवधूत सर यांचं. आणि एकदा सर्वांनी एअर क्लॅपनं सरांचं स्वागत करा. 1 2 3 स्टार्ट. 1 2 1 2 1 2.
जे पेन वापरतात त्यांना पेन.
तर आजच्या या प्रसंगी,
पेनच ना?
त्यांच्या याच्यामध्ये आहे पेन.
तर आजच्या या ऋणाच्या बंधनामध्ये आपण एक त्यांना आपल्या शाळेकडून आपण त्यांचं स्वागत करूया. शाळेचे प्रमुख शिक्षक गजानन डोकळे सर, मी विनंती करतो की त्यांना पुष्प देऊन आपल्या शाळेत स्वागत करावं. अशीच त्यांची आम्हाला नेहमी मदत मिळावी. टाळ्या. आणि नक्कीच सर, आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला मदत कराल त्या त्यावेळेस नक्कीच आमचे मुलं या शैक्षणिक साहित्याचा योग्य वापर करतील आणि आपल्या शैक्षणिक विकासामध्ये याची भर पडेल. त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. ओके.
असं उभा राहा.
असा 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 फोटो घ्यायचा ना तुला?
इकडे बघ,
टाळ्या. टाळ्या. हा बघा, यस सर, अलीकडे.
काय काय झालं होतं?
हा ये रे बाळा, चला टाळ्या.
साधे लोक आहे ते पण नोकरी धंदे करतात आणि त्यांच्या मेहनतीच्या पैशाने तुम्हाला देतात. ते आज तुम्हाला वह्याने सगळं देणार आहे, तर तुम्ही नीट वापरा. एक पानं असं वाया नका जाऊन जाऊ आणि पेन पेन्सिल सांभाळून ठेवा, लागेल तर परत जाऊ आम्ही. आणि आता वह्या पण देणार आहे थोड्या दिवसात, नीट लिहा.
हो हा, चला सरांना आपण thank you म्हणूया. हा, thank you clap सुरू करेंगे, सुरू कर. Thank you, Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.
Sir, थोडंसं ते वडापाव बद्दल थोडं सांगा ना, पाणीपुरी.
पाणीपुरी.
हा हा, कसं म्हणजे एवढं तुम्ही कसं हे करताय?
अरे हा बघा, हा हा
एक ऐका, तुम्हाला ऐक
बघा, तुम्हाला असं वाटेल की मी फार मोठा व्यक्ती आहे, पण तसं काही नाही आहे. माझ्या पाणीपुरीची साधी लारी आहे आणि आता माणसाने काही कामधंदे करायचे म्हणजे मग पाणीपुरीचं मला सोपं लागलं का 2-4 तासामध्ये 2 पैसे भेटतात आणि अख्खा दिवस जात नाही. मग तुम्हाला काही असं काही करायचं आहे तर कोणाची परमिशन घ्यायला नाही पडत का बाई आज तुम्ही मला रजा द्या, मला शाळेत वाटायला जायचं आहे. आपली इच्छा झाली हां
स्वतःचे मालक
स्वतः. हा,
तेव्हा आपण बंद करू शकतो. आणि माझं तेच म्हणणं आहे तुम्हाला, कोणी कोणी या देशामध्ये कोणी व्यक्ती काही पण करू शकतं.
पहिलेवाले
लहान व्यक्ती पण मोठं काम करू शकतं आणि मोठा व्यक्ती पण लहान काम करू शकतं. तर तुम्ही तसं काही ठेवू नका. आज मी वाटतोय, माझी इच्छा अशी आहे की बाई एवढे सगळे 60-70 मुलं आहे तुमचे, तर तुम्ही काहीतरी वाटा. आता ही शाळा आपण दत्तक घेतली आहे, ते माझे मित्र आहे, ते आमच्या गल्लीमध्ये बाहेर मेन रोडवर त्यांची पानची दुकान आहे. त्यांनी गेल्या वर्षी 20 दप्तर दिलेले आणि लोणच्याने सगळं ते देतात त्यांच्या रीतीने. आणि मेन काय ते लोकांना सांगतात, तिकडे सगळे पानच्या गल्ल्यावर सगळे गोळा होतात ना, तर ते बोलतात की बाई अशी अशी शाळा असं असं कोणी करताय तर तुम्हाला काही द्यायचं आहे तर द्या. त्याच्या लिहिते ते थोडं लोकांपर्यंत प्रसरतं. पण द्यायला आला आम्ही का कोणी पण, तर तुमच्यामध्ये उत्साह वाढतो, तुम्ही हाजरी देतात आणि सरांचं ऐकतात ना, शिकतात.
टाळ्या. बघा, माहित आहे, आपण जाऊन 10 रुपये देऊन जे पाणीपुरी खातो ते सर 10-10 रुपये जमा करतात आणि तुमच्यावर खर्च करतात, तुम्हाला येऊन देतात. तर त्याचा आपल्याला काय करायचं आहे? सार्थकी लावायचं आहे, पानं फाडायचे नाही, अभ्यास करायचा आहे, रोज शाळेत यायचं आहे. लक्षात? सरांनी ते चांगलं. हा, चला सरांना thank you म्हणा आणि बाय करा.
हो चला,
हा, धन्यवाद
श्रीकृष्ण
हो
सर, खूप छान. आम्हाला ही जी दिली मदत.
हो हो.
सांगितलं होतं, आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगितली होती, आम्ही सांगितली होती ना की आपले जे तुम्ही शिकायचं आहे. बघा, ही शाळा सगळे आम्ही सर तुम्हाला जेवढे बाकीचे मदत करतात ते सगळे हे कुणासाठी चालू आहे? तुमच्यासाठी चालू आहे की नाही? तुम्ही पण शिकून ना असे फार मोठे व्यक्ती, देशाचे नागरिक झाले पाहिजे, त्यासाठी हिकडे भरपूर आहे. त्यांनी जर थोडंफार दिलं तर त्यात काही तेवढंसं नवल नसेल किंवा ते विशेष काही नसेल त्याच्यामध्ये, पण तुमच्याकडे आहे थोडं, पण त्याच्यातूनही विद्यार्थ्यांपर्यंत इथपर्यंत, म्हणजे बडोदा बघितलं तर भरपूर लांब आहे, तिथून तुम्ही नेहमी येतात या वयामध्ये सुद्धा. शरद म्हणू नका, शरद पवार सारखा.
नाही नाही काही नाही, नाही नाही बरोबर आहे. अरे माझ्या वय पण काही मोठं नाही आहे, हे थोडा तब्येत झाली ते.
हा ते तेच
हा
मी तेच म्हणतोय, ते शरद पवार म्हणतात का मी म्हातारा झालो का, तसं काय,
नाही नाही असं काही नसतं.
कारण वयाकडे नाही, पण तुमचा जो जोश आहे विद्यार्थ्यासाठी, शाळेसाठी विचार आहेत आणि त्याच्यामुळं हे सगळं घडतंय.
हो विचार विचार.
ते परत सर आपल्याला येऊन मदत केली पाहिजे. 1 2 3 स्टार्ट. 1 2 1 2.
Thank you sir, धन्यवाद सर.
हो. हो.
पेन व्यवस्थित वापरायची. हा ए खाली बस, असं उलट पकड. हा छान, ओके बस. चलिए चलिए आरुषी
नाही.
झालं. हा चला, झाले पोरं.
पाट्या संपल्या म्हणजे पोरं झाले.
इकडे थांबा. हा ए चला दुसरी वाले.
चला दुसरी वाली आहे.
ए असं तिकडून या, इकडून या. हा चला या. दुसरी वाल्याला पाऊच ना, पाऊच आणि हे.
पाऊच आणि पेन.
हा
ए रिया, तुम्हाला आम्हाला meeting.
3. Thank you Avadhoot sir,
Sir, thank you, thank you, thank you,
thank you very much. ना ना, thank you very much. हा
thank you, thank you, thank you.
हा, thank you thank you thank you. आता टाळी वाजून धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
ये ये दाखवा सगळे, दाखवा दाखवा सगळे. बीजपाडा शाळा सबस्क्राईब करा.
अरे.